पनवेलजवळील वडघर पूल ते कॉलेज फाटापर्यंत वाढलेल्या अतिक्रमणामुळे कारवाई करत करंजाडे ग्रामपंचायतीने वाहतूक कोंडी फोडली आहे. सरपंच मंगेश शेलार यांनी याबाबत पुढाकार घेऊन नागरिकांना वाहतूक कोंडीतून दिलासा दिला आहे. पनवेलहून उरणकडे जाताना गाडी नदीवर पूल बांधण्यात आला आहे. त्या पुलापासून कॉलेज फाटापर्यंत हातगाडी आणि फेरीवाल्यांनी रस्ता अतिक्रमित केला होता. त्यामुळे पादचारी आणि वाहन चालकांना येता जाता नाहक त्रास सहन करावा लागत होता. या अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी देखील होत होती. नागरिकांनी याबाबत ग्रामपंचायत करंजाडे यांना तक्रारी केल्या होत्या. यावर सरपंच मंगेश शेलार यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. तेव्हा आठ कर्मचारी यांनी एक जेसीबीसह अतिक्रमणावर कारवाई केली. त्यामुळे या मार्गाने आज मोकळा श्वास घेतला. याबाबत नागरिकांकडून सरपंच मंगेश शेलार आणि ग्रामपंचायतीचे आभार मानले जात आहेत. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.